नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope सगळे एकदम छान असतील, मजेत असतील, आनंदात असतील. आनंदातच राहा आणि आपले जे व्हिडिओज आहेत ते रोज बघत चला आणि जर ब्लॉग आवडत असतील तर नक्की ब्लॉगला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरू करूया. तर आज माझी स्पेशल रेसिपी सुरू आहे. खरं तर माऊला कढी आणि पकोडा खूप आवडता आणि ती बऱ्याच दिवसापासून सांगत होती की मम्मा कढी आणि पकोडा बनव. पण काय झालं ना, मागे काही दिवस गणपतीची गडबड होती आणि त्यानंतर घरात ज्या काही ऑलरेडी भाज्या अवेलेबल होत्या त्या मला संपवायची मला घाई होती. त्यामुळे मी काय केलं की ज्या भाज्या आहेत त्याच आधी म्हटलं संपवून टाकूया, मग त्यानंतर कढी पकोडा करूया. मग कढी पकोडा करण्यासाठी मी भरपूर दही लावून ठेवलं होतं आधीच, 2 दिवस आधी. ते दही फ्रीजला ठेवलं, मग ते एकदम छान सेट झालं. मग ते म्हटलं सेट झालेलं दही आहे तर आता याची छान अशी कढी बनवूया आणि म्हणून मग मी कढी बनवायला घेतली सर्वात आधी. आमच्या घरामध्ये फक्त कढी कोणालाच आवडत नाही, सगळ्यांना कढीसोबत जर भजी असतील तरच ती कढी आवडते. त्यामुळे मग मी माझी जी नेहमीची पद्धत आहे त्या पद्धतीने कढी बनवली. आणि माऊचं कसं आहे ना की तिला एखाद्या पद्धतीने बनवलेली एखादी रेसिपी आवडली तर तिला त्याच पद्धतीची रेसिपी आवडते, मग तिला त्याच्यात काही चेंजेस केलेले आवडत नाही. मग मी माझी जशी नेहमीची पद्धत आहे तशीच मी कढी बनवली. त्यानंतर चपाती करायला घेतली. चपातीसाठी पीठ मी आधीच मळून ठेवलं होतं, कारण पीठ मळायला मला अजिबात आवडत नाही, ते हाताला पूर्ण चिटकून जातं आणि असे चिटकलेले चिकट हात मला अजिबात आवडत नाही. मग मी काय करते, सर्व काम करण्याच्या आधी म्हणजे सर्व स्वयंपाकाच्या आधी सगळ्यात आधी मी पीठ मळून घेते. त्यानंतर बाकीची जी भाजी वगैरे करायची असेल ती करून घेते किंवा कुकर वगैरे लावायचा असेल तर तो लावून घेते. कारण मग काय होतं ना, ते पीठ आहे ते व्यवस्थित मुरतं आणि छान चपाती अशी मऊसूत होते. तर आपली चपाती जर मऊसूत आणि सुंदर अशी नरम यायला हवी असेल ना, तर त्यासाठी ते पीठ व्यवस्थित भिजलं तर ती चपाती एकदम छान होईल. म्हणजे साधारण 10 ते 15 मिनटं तरी आपण जे कणिक आहे ते भिजायला ठेवायला पाहिजे. तर मी काय करते, तर सर्वात आधी हेच काम करते की पहिलं काम मी पीठ मळण्याचं करते, म्हणजे शेवटी चपाती करायची आणि मग 15 ते 20 मिनटाच्या मध्ये जो पिरियड असतो त्या पिरियडमध्ये ते जे कणिक असतं ते व्यवस्थित भिजतं आणि आपली चपाती आहे ती एकदम नरम सूत आणि एकदम सॉफ्ट अशी तयार होते. आणि तुम्हाला तर माहितीच असेल की सगळ्यांनाच चपाती एकदम नरम आणि सॉफ्ट आवडते, कोणालाही कडक चपाती आवडत नाही. म्हणजे फार बोटावर मोजण्याइतकी लोक असतील की ज्यांना कडक चपाती आवडतात. सगळ्यांना अशी चपाती नरमच हवी असते. तर चपाती बनवण्याची पण एक पद्धत आहे की जी माझ्या आईने मला शिकवली होती की चपाती जी मध्ये आहे ना ती मध्ये जास्त पातळ नाही लाटायची आणि जे काठ आहेत चपातीचे ते काठ आपण जरासे पातळ लाटायचे, म्हणजे मध्ये ती व्यवस्थित फुगते. पण आपल्याकडून आहे ना तसं होत नाही, बहुतेक वेळा कधीकधी आपल्या हाताचा कमी जास्त दाब पडतो आणि मध्ये जास्त दाब पडून चपाती पातळ होऊन जाते आणि साईडला कडक होते. पण म्हणतात ना, मुलगी पहावी होटात आणि पोळी पहावी काठात, <laughs> ही आमच्याकडे एक म्हण आहे आमच्या गावाला, की एखादी मुलगी जर बघायची असेल ती किती सुंदर आहे तर तिचं सौंदर्य तिच्या होटात असतं आणि चपातीचं सौंदर्य तिच्या काठात असतं. <laughs> असं हे पण माझ्या आईनेच मला सांगितलं होतं आणि ती नेहमी मला असं सांगायची जेव्हा मी चपाती करायची आणि माझी चपाती नेहमी चुकायची तेव्हा. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच की चपाती ही काठ काठ तिचे एकदम पातळ आले पाहिजे, नाहीतर मग काय करतात ना लहान मुलंसुद्धा काय करतात, जर जाड काठ राहिले असतील ना तर ते काठ काढून टाकून देतात आणि ते जाड काठ नीट भाजल्या पण जात नाही, म्हणजे ती चपाती नीट तव्यावर भाजली पण जात नाही. तर ह्या पद्धतीने जर चपाती केली की मध्ये थोडीशी जाड ठेवायची, जाड म्हणजे बाहेर जे आपले काठ साईडने असतात त्यापेक्षा थोडीशी काही पर्सेंट जाड आली पाहिजे, म्हणजे ती व्यवस्थित फुगतेसुद्धा आणि ती नरमसुद्धा येते. आणि त्याचनंतर तेलसुद्धा व्यवस्थित त्याला दोन्ही बाजूने लावायचं. आणि जेव्हा आपण घडीची चपाती करतो, ती घडीची चपाती जी असते म्हणजे आपण चपाती आधी छोटीशी कणिक लाटून घेतो आणि मग त्यानंतर ती फोल्ड करून आतमध्ये भरपूर तेल आणि थोडीशी आपण पीठ टाकतो, त्यानंतर ती फोल्ड करून जेव्हा आपण ती चपाती बनवतो त्याला घडीची चपाती म्हणतात. तर आजकाल बरेच जण घडीची चपाती बनवत नाही, सरसकट चपाती लाटून घेतात, तर ती चपाती थोडीशी कडक होण्याचं संभावना जास्त असते, कारण घडीची चपाती जर आपण घडी मारून केलेली असते त्यामुळे ती व्यवस्थित फुलते, फुगते आणि त्यामुळे ती नरम राहते. आणि अशी चपाती दिवसभर नरम राहते, म्हणजे सकाळी केलेल्या चपात्या संध्याकाळपर्यंतसुद्धा नरम राहू शकतात. डब्याला जर तुम्हाला न्यायचं असेल तर 100% तुम्ही घडीचीच चपाती करून जात जा. आणि खूप सोपी आहे घडीची चपाती करणं, जर सुरुवात असेल किंवा इनिशियल डेजमध्ये नाही जमत तर शेप थोडासा वाकडा तिकडा झाला तरी चालेल, पण चपाती ही घडीचीच करायची, म्हणजे ती एकदम नरम येते. आणि घडीच्या चपातीमध्ये आधी तेल वगैरे लावताना भरपूर तेल आणि भरपूर पीठ आतमध्ये भरायचं आणि मग त्यानंतर चपाती फोल्ड करायची, म्हणजे ती व्यवस्थित 100% फुलणारच ती चपाती. आणि अजून एक ट्रिक आहे ती म्हणजे जेव्हा आपण चपाती भाजतो तेव्हा सारखं चपाती काही जण उलथी पालथे उलथी पालथे कलथ्याने उलटणीने करत असतात, तर ते केल्याने सुद्धा चपाती कडक होते. तर एकदा चपाती टाकली तर शक्यतो ती सारखं सारखं उलती पालथी करायची नाही, आधी थोडासा अंदाज घ्यायचा की चपाती तव्यावर टाकल्यावर थोडेसे असे बुडबुडे असे आलेले दिसले की त्यानंतरच ती टर्न करायची असते. तर अशा प्रकारे चपाती एकदम व्यवस्थित भाजून घ्यायची दोन्ही बाजूनी आणि मग त्यानंतर एंडला थोडासा तेलाचा बोट लावायचा आणि मग त्यानंतरच चपाती आपली आपण टोपल्यामध्ये किंवा तुम्ही अजून दुसरं कशामध्ये ठेवत असेल त्याच्यामध्ये घ्यायची. तर मी हातानेच तेल लावते, ही माझ्या मम्मीची स्टाईल आहे ही सुद्धा. तीसुद्धा हातानेच तेल लावायची, तिने पण कधीच कलथा किंवा उलथनं वापरलं नाही चपाती उलटी पालटी करण्यासाठी. मला बरेच जण विचारतात, माझ्या मैत्रिणी पण ज्या मला बघतात चपाती करताना त्या बोलतात, अगं तू चपाती भाजताना कलथा नाही वापरत का किंवा हाताला चटके नाही लागत का? पण कसं आहे ना, सवयीचा भाग असतो. आता मला सवय झाली आहे आणि मला नाही लागत चटके ॲक्च्युली. आणि ती प्रोसेस असते ती एकदम फास्ट करायची असते, पटकन उलथायची असते चपाती, पटकन तेलाचा बोट फिरवायचा असतो. तर प्रॅक्टिसने आणि हळूहळू आपल्या सवयीमुळे आपल्याला बऱ्याच गोष्टी इझी होऊन जातात. तर तुम्ही बघू शकता घडीची चपाती अशा प्रकारे करायची असते की ती एकदम चारी बाजूनी गोलसुद्धा आली पाहिजे आणि ती छान अशी फुललीसुद्धा पाहिजे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही चपात्या कराल तर ही सकाळी 7ला जरी तुम्ही चपाती केली ना, संध्याकाळी 7पर्यंत आरामशीर नरमची नरमच राहणार, याची गॅरंटी मी देते. आणि हो, प्रॅक्टिसने सगळ्या गोष्टी इझी होतात. त्यामुळे ज्या कोणी ताईंना किंवा मैत्रिणींना जर नसेल येत ना तर त्या आरामशीर करू शकतात प्रॅक्टिसमुळे. तर नक्की अशा प्रकारे चपाती करून बघा. आणि आजकाल असं आपली लाईफ एवढी फास्ट झाली आहे ना की आपल्याला वेळ नसतो. मी तर शक्यतो सकाळीच एवढ्या चपाती करून घेते की संध्याकाळी पुन्हा डबल डबल करायची वेळ नाही येणार. खरं सांगते, काही लोकं ही गोष्ट सांगणार नाही, पण म्हणजे नसतील जरी करत ते लोकं दोन्ही वेळेला स्वयंपाक, तरी सांगत असतील आम्ही वेगळा वेगळा करतो, सकाळी वेगळी चपाती करतो, संध्याकाळी वेगळी करतो. पण खरं सांगायला गेलं ना तर नाही आहे तेवढी गरज. सकाळीच जर अशा प्रकारे चपात्या व्यवस्थित करून ठेवल्या तर त्या दोन्ही वेळेला पुरतात. आणि असं वाटतं मला की जर ज्या बायका वर्किंग आहे, बाहेर जाऊन काम करतात, त्यांना एवढा वेळ असतो का की सकाळी 5 चपात्या वेगळ्या करायच्या किंवा जेवढ्या 5, 10, 15 जेवढ्या करायच्या असतील तेवढ्या सकाळी वेगळ्या करा, परत संध्याकाळी वेगळ्या करा. हां, जी लोकं संध्याकाळची भाकरी खातात ते लोकं संध्याकाळी वेगळी भाकरी बनवतात, पण ज्यांच्याकडे चपातीच असतात त्यांच्याकडे मोस्ट ऑफ बायका जेवढ्या गृहिणी माझ्या तर बघण्यात जेवढ्या गृहिणी आल्या त्या तर सकाळीच करतात आणि दोन्ही वेळेला करून ठेवतात. तर ते मला असं वाटतं की बरं पण पडतं, एकाच कामासाठी एवढा डबल डबल वेळ कशाला द्यायचा नाही का. तर त्या वेळेमध्ये आपण दुसरी काही गोष्टी आपल्या स्वतःसाठी वेळ देऊ शकतो किंवा बाकीचे घरातली काही कामं आटोपण्यासाठी आपण वेळ देऊ शकतो. तर स्वयंपाक झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे भांडी घासायचं. कारण किचन ओट्यावर जर आपण भांडी लगेच नाही घासली तर नुसता पसारा होऊन जातो आणि मग भांडी लगेचच्या लगेच घासली म्हणजे जेवढी निघाली तेवढी लगेच घासली ना की पसारा कमी राहतो आणि भांडीसुद्धा कमी पडतात लगेचच्या लगेच घासली तर. तर पोळपाट तर मी सर्वात आधी घासून घेते, कारण जर तसाच ठेवला तर त्याला बुरशी येऊ शकते किंवा कॉक्रोच, मुंग्या बरेच प्रॉब्लेम्स होतात. त्यामुळे मी काय करते, पोळपाट लगेच धुवून घेते आणि थोडासा उन्हामध्ये वगैरे वाळण्यासाठी ठेवते आणि मग त्यानंतरच मी ट्रॉलीमध्ये ठेवते. लगेच ट्रॉलीमध्ये ठेवत नाही, कधी कधी बुरशीसुद्धा येते, हवा नसते ट्रॉलीमध्ये, आतमध्ये हवेला जागा नसते, त्यामुळे बंद बंद असतं सगळं आणि बुरशी येऊ शकते. त्यामुळे माझा जो भांड्यांचा ट्रे आहे ज्याच्यामध्ये धुवून भांडे मी ठेवते तो सुद्धा मी खिडकीतच ठेवला आहे. म्हणजे थोडंसं ऊन पण लागतं भांड्यांना, थोडीशी हवा पण लागते आणि भांडी छान कडक सुकली ना की मगच मी ती ट्रॉलीमध्ये लावते.
शक्यतो संध्याकाळी झोपेतून उठल्यावर वगैरे 5 वाजता, 4:30-5 वाजता मी भांडे लावते, जेव्हा मला चहा करायचा असतो. सकाळी शक्यतो सगळी कामं, घरातली साफसफाई, क्लिनिंग आणि स्वयंपाकसुद्धा मी जवळजवळ 70% करून घेते. शक्यतो संध्याकाळी फक्त भाजीचं काम असतं आणि भाकरीचं काम असतं. तर बहुतेक वेळा मी सकाळीच मोकळी होऊन जायचा प्रयत्न करते, कारण संध्याकाळी पुन्हा व्हिडिओचं शूटचं वगैरे काम असतं, कधी कधी बाहेर जायचंसुद्धा काम असतं, त्यानंतर एडिटिंग आणि ह्या गोष्टी पण असतात, तर याला बराच वेळ लागतो. यूट्यूबच्या एडिटिंगला जवळजवळ 3 ते 4 तास लागतात. थंबनेल बनवायचं, त्यानंतर एडिट करून व्हॉइस ओव्हर करायचा आणि ह्या गोष्टी वाटतं तेवढ्या सोप्या नाही आहे, कारण व्हॉइस ओव्हर करतानासुद्धा बऱ्याच वेळेला आपल्याकडून चुका होत असतात. मग त्या चुका पुन्हा क्लिअर करून पुन्हा व्हॉइस रेकॉर्डिंग करायची, असा बराच वेळ या सर्व गोष्टींना लागतो. खरं तर सुरुवातीला जास्त वेळ लागत होता, आता थोडा थोडा कमी लागायला लागला आहे, कारण आता शक्यतो म्हणजे प्रॅक्टिस झाल्यामुळे मला 1 ते 1.5 तास मला व्हॉइस ओव्हरला आणि एडिटिंगला लागतो. पण आधी मला ह्याच गोष्टीसाठी खूप जास्त वेळ लागायचा. पण मी त्या बायकांना खूप मानते की ज्या ज्या डेली व्लॉग्स टाकतात आणि रोज रोज त्यांचे व्हिडिओज येतात, की खरंच मानलं पाहिजे. घरातलं सगळं करून त्या रोज डेली व्लॉग करतात आणि अपलोडसुद्धा करतात. पण ते इतकं अवघड आहे, आपलं घर व्यवस्थित आवरून, क्लीन करून, मुलांचं सांभाळून, घरातली कामं, बाहेरची कामं सगळं सांभाळून व्लॉग एडिट करून तो रोज अपलोड करणं हे खरंच खूप कठीण काम आहे. तर बघा, माझं किचन आता साफ एकदम क्लीन झालेलं आहे आवरून. दुपारी असं घर क्लीन झालं की आपल्याला पण बरं वाटतं. दुपारचा वेळ आपला थोडासा आरामाचा वेळ असतो. तर माऊला भूक लागलेली होती, तर माऊ शाळेतून आल्यानंतर मी तिला लगेच जेवायला वाढलं. तिचं फेवरेट कढी पकोडा, चपाती आणि भात असं मी तिला लगेच प्लेटमध्ये दिलं. खरं तर तिला भात नाही आवडत कढीबरोबर, पण मी दिला मुद्दाम. जर दिला ना तर ती खाईल, नाही दिला तर ती खाणारच नाही, म्हणून मी तिला देते प्लेटमध्ये जबरदस्ती, जेणेकरून थोडाफार भात पण पोटात गेला पाहिजे. त्यानंतर मी पण जेवण घेतलं आणि मग दुपारी थोडा वेळ आराम केल्यानंतर आजपासून मला योगा क्लासला जायचं होतं, म्हणून मी चहा ठेवला आहे. तर म्हटलं चहा वगैरे घेऊया आणि मग योगा क्लासला जाऊया. तर खरं तर मी आल्यावर चहा घेणार होती, पण मला ना 4-4:30 वाजता खूप जास्त झोप यायला लागली आणि जर चहा नाही घेतला तर मला फ्रेश नाही वाटणार आणि योगा क्लासला गेल्यानंतर पण मला झोप येत राहील आणि आमच्या मॅडम तर खूप ओरडत असतात मग झोपा वगैरे आली तर योगा क्लासमध्ये, कारण त्यांना वाटतं की त्यांच्या सगळ्या स्टुडंटने एकदम व्यवस्थित योगा केला पाहिजे आणि मला तर त्या ओरडतच असतात, कारण मला सगळ्यात जास्त झोप येते योगा क्लासमध्ये. खरं तर 4 ते 5चा टाईम हा झोपेचीच वेळ असते. आपण सकाळपासून उठलेलो असतो, घरातली सगळी कामं आटोपत असतो, त्यामुळे थकायला होतं आणि मग 4-5 वाजता थोडासा आराम करावा असा वाटतो. पण माझ्याकडे एक अस्त्र आहे, ते म्हणजे चहाचं. जेव्हा जेव्हा मी चहा घेते, असं भरपूर तोंडावर थंड पाणी मारते. त्यानंतर एकदम माझ्याकडे जे मी होममेड टोनर तयार केलेलं आहे गुलाब पाण्याचं, ते होममेड टोनर आहे, ते मस्तपैकी चेहऱ्यावर स्प्रे करते. त्यानंतर मला एकदम असं फ्रेश फ्रेश वाटतं आणि त्यानंतर मग मी गरम गरम चहा घेते ना, तेव्हा माझी झोप उडते आणि मग मी एकदम रेडी होते योगा क्लासला जाण्यासाठी.
तर आता माझा चहा पण रेडी झालेला आहे. आता मी शांततेने चहा आणि बिस्किट खाणार आहे आणि लगेच मला योगा क्लासला जायचं आहे, त्यामुळे मी फक्त 2च बिस्किट खाणार आहे, कारण योगा करण्यासाठी आपलं पोट हे मोकळं रिकामं असणं फार महत्त्वाचं असतं. व्यवस्थित दुपारचं जेवण डायजेस्ट झालेलं असणंसुद्धा फार महत्त्वाचं असतं. तर योगा क्लासहून आल्यानंतर मी जे माझी रोजची कामं आहे ती कामं आटोपली. जी कपडे बाहेर वाळत घातलेली होती ते आणले घरामध्ये, कपड्यांच्या घड्या वगैरे केल्या. आज भरपूर बेडशीटं होती धुवायला, कारण तुम्हाला मी सांगितलं होतं मागे एका व्हिडिओमध्ये की जेव्हा जेव्हा पाळी वगैरे अडचण येऊन जाते तेव्हा मी वापरलेले सगळे कपडे मी धुवून टाकते. मग त्यामध्ये माझं बेडशीट, पांघरून, टॉवेल जे काही असेल ते सर्व मी धुवून टाकते. या गोष्टी माझी आईसुद्धा फॉलो करत होती आणि त्यामुळे कसं असतं ना, आपण लहानपणापासून ज्या गोष्टी करत आलेले असतो मग मोठे झाल्यावरसुद्धा आपण त्याच गोष्टी आपल्या अंगवळणी पडतात, आपल्याला सवयी त्याच लागतात. आणि ते सर्व जुनी लोकं जी काही करायची, ज्याप्रमाणे होते जुनी लोकांचं सगळं वागणं आणि त्या ज्याप्रमाणे सवयी होत्या ते बरोबरच होतं असं मला वाटतं. त्यामुळे मी काही गोष्टी माझ्या आईच्या आहेत त्या फॉलो करते. तर बघा आता कपड्याच्या घड्यासुद्धा माझ्या होत आलेल्या आहेत आणि संध्याकाळचासुद्धा स्वयंपाक आता मला काही नाही करायचं आहे, फक्त मसाले भाताचा कुकर लावणार आहे मी, कारण सकाळची चपाती, भाजी, भजी सगळा स्वयंपाक तसाच आहे. आणि आता देवपूजा वगैरे करून घेते, पहिले बत्ती करून घेते, दिवाबत्ती, आणि मग त्यानंतर मग मी कुकर लावून घेणार आहे. आज माझ्या स्किन केअर रुटीनमध्ये मी अजून एक महत्त्वाचा प्रोडक्ट जे आहे ते ॲड केलं आहे, ते म्हणजे व्हिटॅमिन सी सिरम. आणि हे व्हिटॅमिन सी सिरम प्लमचं आहे. ॲक्च्युली या व्हिटॅमिन सी सिरमबद्दल मी खूप ऐकलं होतं, पण असं वाटलं की यूज करावं की नाही, आपल्या स्किनला सूट होईल की नाही. पण हे सिरम मला माझ्या बहिणीने रेकमेंड केलं. तिने हे यूज केलं आणि तिच्या चेहऱ्यावर खूप छान तिला ग्लो आला आणि खूप छान इफेक्ट दिसला. त्यामुळे तिने मला सांगितलं की तू पण यूज कर. ॲक्च्युली खूप दिवसापासून माझं चालू होतं की व्हिटॅमिन सी सिरम वगैरे काहीतरी वापरायला चालू करायला पाहिजे, कारण तिशीमध्ये आपली स्किन डल व्हायला सुरुवात होते, लूज व्हायला सुरुवात होते, त्याचप्रमाणे ग्लोसुद्धा कमी व्हायला सुरुवात होतो आणि चेहऱ्यावर फाईन लाईन्स आणि रिंकल्ससुद्धा यायला सुरुवात होते. त्यामुळे मला असं वाटलं की व्हिटॅमिन ई जसं महत्त्वाचं आहे तसं व्हिटॅमिन सी सिरमसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. व्हिटॅमिन ईची कॅप्सूल तर बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की मी प्रत्येक माझ्या प्रोडक्टमध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल यूज करते, पण व्हिटॅमिन सी सिरम मी पहिल्यांदा यूज करते. आणि आपल्या चेहऱ्यावर जे बारीक बारीक डाग असतात, फोड्या असतात, त्या ह्या व्हिटॅमिन सी सिरममुळे फेड व्हायला मदत होते. जे डाग असतात, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एखादा पिंपल येतो आणि आपल्या पूर्ण प्लेन स्किनवर एक डाग पडून खराब करून जातो आपली स्किन, तर असे काही जर पिंपल्सचे वगैरे डाग असतील तर तेही कमी व्हायला मदत होते. तर हे व्हिटॅमिन सिरम मला मी वापरून फक्त 2च दिवस झाले. हा जो डाग दिसतोय तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर तो लगेच फिक्का झाल्यासारखा, फेड अवे झाल्यासारखा मला वाटायला लागला. तर खूप छान वाटतोय मला याचा रिझल्ट. तुम्हालाही जर ट्राय करायचं असेल तर नक्की ट्राय करा, पण आधी पॅच टेस्ट नक्की करा आणि मग त्यानंतरच यूज करा.
तर आता बघा, माझा कुकर पण लावून झालेला आहे. So now it's my dinner time. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.